Welcome back to my channel. जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपण आलो आहोत मस्तानी तलाव. वातावरण एकदम मस्त झालंय. पुढे दाखवतो तुम्हाला अजून काय काय. भरपूर पाणी आलंय. मस्तानी तलावाच्या बाजूलाच बरोबर गणपतीचं मंदिर आहे. आपण दर्शन घेऊ चला. बरोबर इथे गणपतीचं मंदिर आहे. मूर्ती अतिशय सुंदर, रेखीव. दर्शन झाले व्यवस्थित. मूर्ती अतिशय सुंदर आहे. इकडे या साईडला एक मूर्ती आहे. मित्रांनो, इथे एक मूर्ती आहे अशी. ही मारुतीचं आहे, गणपतीची मूर्ती आहे. इकडं खाली एक मंदिर आहे, कुठलं मंदिर आहे माहीत नाही. मित्रांनो, इथं खाली एक मंदिर आहे कुठलं तरी, ते पण बघू आपण जाताना. मला पण नाही माहिती नक्की कुठलं मंदिर आहे, बघूया आपण. इकडं खाली मंदिर आहे काय इकडे या साईडला, बघूया आपण कुठलं मंदिर आहे. वातावरण अतिशय भारी झाले, थंडगार वारं. पायऱ्या तर एकदम जुन्या पायऱ्या, एकदम जुन्या पुराण्या किल्ल्या टाईप. मंदिर कशाचं आहे मला पण नाही माहिती, बघूया आपण. बहुतेक हे इथं मस्तानेश्वर लिहिलंय. इथं मस्तानेश्वरचं मंदिर लिहिलंय, पण माहिती नाही काय. बघूया आपण. महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. इथं लिहिलंय मस्तानेश्वर वडकी. शंभो शंभो. महादेवाचं मंदिर होतं, अतिशय सुंदर होतं. आणि आता तुम्हाला पुढे दाखवतो अजून काय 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 काय, भरपूर काय काय इथं बघण्यासारखं. पण ते तलावामध्ये जास्त पाणी असल्यामुळं ते दाखवता येणार नाही तुम्हाला. खाली जाऊन जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवेल तुम्हाला. मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आल्या आल्याच लगेच इकडं या साईडला जुन्या काळातली, एकदम जुन्या काळातली नाही का चौकोनी विहीर आहे.
पाणी बिणी जरा आहे, पाणी आहे थोडंसं. चौकोनी असं विहीर आहे मस्तपैकी, पाणी आहे थोडंसं. मित्रा जास्त पुढे नको जाऊ, पडशील. बाहेर आल्यानंतर तलावामध्ये जाण्यासाठी अशी मार्ग आहेत छोटे छोटे, पण पाणी नाही तर खाली जाता येतं. पाणी थोडं थोडं जास्त झालंय त्यामुळं, नाही तर इथनं आतमध्ये या साईडला एक होतं आणि या साईडला एक आहे आणि या साईडला एक अजून एक असं इकडं जाण्यासाठी, तलावात जाण्यासाठी जागा आहेत भरपूर ठिकाणी. इथं गणपतीचं मंदिर आहे. ह्याच्या खाली पण एक काहीतरी आहे, पण ते नाही दिसत आहे गणपतीच्या मंदिराच्या तिथे. इथनं खाली बी काहीतरी आहे, ते दिसत नाही. ते का ठेवलंय मला बी नाही माहिती. आणि ह्या साईडला हे जे आहे ना, इथनं मार्ग आहे खाली जायला. हा मार्ग डायरेक्ट पुढं निघतो कुठंतरी, कुठेतरी म्हणजे मला बी माहिती आहे, तुम्हाला पुढे दाखवतो. चला बंद कर, बंद कर. मित्रांनो जरा टॉर्च लावायला लागेल, खाली भरपूर अंधार आहे, तुम्हाला दाखवतो. चला खाली हा जो मार्ग आहे ना, हा डायरेक्ट आपल्या शनिवार वाड्याच्या इथे निघतो. तुम्हाला दाखवतो या खाली हळूहळू हळूहळू या. सगळं पाणी यायला लागले इथनं, त्यामुळे हळूहळू या एकदम. विशाल हळूहळू ये बरं का. या साईडला इथनं का या साईडला आहे ना, इथनं का हे जे म्हणजे इथनं आहे ना, इथनं डायरेक्ट जायला रस्ता आहे आपल्या शनिवारवाड्याला. आणि इथनं बी असं हे इथनं वरनं पाणी पडतं, ह्याच्या वरती तलाव आहे. आता इथनं रस्ता आहे जायला, आतमध्ये खोल आहे, जाता येत नाही, तिथं बंद केले खाली. इथनं झाले आता बघितले पायऱ्याच एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत, दम लागायला लागलाय. मित्रांनो जेवढं जास्त दाखवायचा प्रयत्न केलाय तेवढं केलंय, कारण पाणी असल्यामुळे, खाली पाणी असल्यामुळे जाता येत नाही खाली, जास्त पाणी भरलंय. नाहीतर भरपूर काय काय दाखवण्यासारखं अजून आहे.
पण ते नाही दाखवता येणार, पाणी भरलंय भरपूर पाणी. तुम्ही बघू शकता, तुम्हाला परत एकदा दाखवतो. बघा इथनं पाणी बघा केवढं आहे, भरलेलं आहे पाणी, अख्खं अख्खं पाणी भरलंय. पाणी शक्यतो खालपर्यंत असतं, पण ते जास्तच वाढलंय यावेळेस, काय माहिती काय झालंय. वातावरण भारी झाले, गार वार. बिरायला येऊ शकता, इकडे चांगला स्पॉट आहे. आणि इथे जे हॉटेल आहे ना, हे हॉटेल आहे ना, ते हॉटेल चालू असतं, पण ते विकेंडला चालू असतं फक्त, इतर दिवशी नसतं चालू.
दिसतोय का?
दिसतंय की. ज्या साईडला आहे ना, ह्या साईडला बी पायरे आहेत, पण ते पाणी असल्यामुळं ते नाही दाखवता येणार तुम्हाला. इथं बसलेत सगळे. मित्रांनो, आजच्या ब्लॉगला इथंच एंड करू. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि शक्यतो कमेंट बी करा. Good bye.